कधी कोणाच्या इतक्याही आहारी जाऊ नका की साथ सोडल्यावर तुम्ही स्वतःलाच गमावून बसाल. किती सुंदर लिहिलंय कोणीतरी. तहान लागली होती खूप, अगदी घसा कोरडा होता, पण पाणी विषमय होतं. पाणी पिऊन देखील मरणार आणि न पिऊन देखील तहानेनं मरणार. हेच दोन प्रश्न कधी आयुष्यभर सुटले नाहीत. ना झोप पुरेशी मिळाली ना स्वप्न पूर्ण झालीत. तक्रारी तर खूप आहेत आयुष्याबद्दल, पण गप्प यासाठी आहे की आयुष्याने जे काही मला दिलंय ते इतरांच्या नशिबी देखील नसतं. आपल्याच लोकांकडून काटे टोचल्यावर इतरांकडून फुलांची अपेक्षा करता येत नाही. मनाला लागणाऱ्या सगळ्याच गोष्टी मनात साठवून ठेवायच्या नसतात, त्या जिथल्या तिथं सोडून द्यायला शिका, नाहीतर आयुष्यभर मोकळेपणानं जगता येत नाही. प्रेम हे अशा व्यक्तीचा शोध नाही ज्याच्यासोबत आपल्याला जगायचं आहे. प्रेम हे अशा व्यक्तीचा शोध आहे ज्याच्या विना आपण जगूच शकत नाही. नात्यांवर कधी भावनांचं ओझं ठेवू नका. नाती मुक्त असू द्या, त्यांच्यावर निर्मळ प्रेम करा. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो तिला पूर्ण स्वातंत्र्य द्या, अगदी आपल्यावर प्रेम करायचं की नाही याचं सुद्धा. कुठे जाणार सोडून तुला, जीव माझा तूच आहेस, कोणी काहीही म्हणू दे. समोरच्या व्यक्तीचं काळजी करणं सांगतं आपण त्याच्यासाठी काय आहोत, नाहीतर चार प्रेमाचे शब्द तर अनोळखी माणसंही बोलतात. फसवून प्रेम कर, पण प्रेम करून फसवू नकोस. विचार करून प्रेम कर, पण प्रेम करून विचार करू नकोस. हृदय तोडून प्रेम कर, पण प्रेम करून हृदय तोडू नकोस. असे असावे प्रेम, केवळ शब्दानेच नव्हे तर नजरेने समजणारे. असे असावे प्रेम, केवळ सावलीतच नव्हे तर उन्हात साथ देणारे. असे असावे प्रेम, केवळ सुखातच नव्हे तर दुःखातही साथ देणारे. देवाच्या चरणी मागितलेली एक दुवा माझी असेल, तिथं मागितलेली प्रत्येक खुशी तुझी असेल. जेव्हा पण तुझ्या हृदयाला प्रेमाची हाक ऐकू येईल, ती प्रेमाची प्रत्येक हाक माझी असेल. तुझ्या आणि माझ्या नात्याला नाव नाही, पण अस्तित्व आहे. एक असं नातं जे मला नाकारता येत नाही आणि तुला स्वीकारता येत नाही. तुझ्या मनातलं अंतरसुद्धा तुझ्या माझ्यातला दुवा आहे. ही माझी कल्पना नाही, हा माझा दावा आहे.